डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
ग्रामीण जीवनशैली जलद गतीने बदलत आहे. शेती यांत्रिकीकरणाच्या टप्प्यावर पोहोचली आहे आणि परंपरा, जनावरांची माणुसकी आणि जिव्हाळा हळूहळू लयाला जाताना दिसत आहेत. अशा काळातही काही जण परंपरेची नाळ तुटू न देता त्या जपतात आणि संस्कृतीचा वारसा पुढील पिढीकडे पोहोचवत राहतात. अशाच प्रकारे akkalkot तालुक्यातील नागनसूर येथील शेतकरी बसवराज प्रचंडे यांची कहाणी हा अशा जिव्हाळ्याचा, प्रेमाचा आणि निष्ठेचा जिवंत पुरावा आहे. त्यांच्या दृष्टीने बैल हा केवळ शेतीतील काम करणारा प्राणी नसून देवाप्रमाणे पूज्य कुटुंबातील सर्वात मानाचा सदस्य आहे. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. अशातच त्यांनी चक्क माणसाप्रमाणे बैलांनाही थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी स्वेटर शिवून त्यांची काळजी घेतली आहे आणि हा विषय सध्या तालुक्यात चर्चेचा ठरला आहे. बसवराज प्रचंडे यांच्या गोठ्यात नायक शंभू, अधिकार, राजा आणि गुलब्या असे 5 मजबूत, देखणे आणि तंदुरुस्त बैल आहेत. बैलगाडा शर्यतींच्या मैदानात या बैलांची ख्याती सर्वदूर पोहोचली आहे. एका बैलाची किंमत 1.5 ते 2 लाखापर्यंत असतानाही प्रचंड कुटुंबासाठी किंमत पैशात नाही तर प्रेमात आहे. त्यांनी 14 वर्षांपासून सतत या बैलांची सेवा केली आहे आणि त्यांच्या दैनंदिन जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गोठ्याची स्वच्छता, पौष्टिक आहार, नियमित आरोग्य तपासणी, उपचार, औषधोपचार आणि विश्रांती. थंडीच्या दिवसांनी वातावरणात गारवा वाढू लागला आणि बैलांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी एक आगळी वेगळी कल्पना प्रत्यक्षात आणली. प्रत्येक बैलासाठी त्यांच्या शरीराच्या मापानुसार जमेल तितक्या उबदार, मऊ आणि आरामदायी अशा स्वेटर खास टेलरकडे शिवून घेतले. कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी कोणता कापड योग्य, कोणती जाडी योग्य आणि कोणते फिटिंग योग्य याची माहिती घेत सर्व तपशीलवार काळजी घेऊन त्यांनी स्वेटर तयार केले. हल्ली रात्री गोठ्यातील प्रत्येक बैल स्वेटर घालून बसलेला दिसतो आणि हे दृश्य पाहण्यासाठी अनेक लोक येथे उत्सुकतेने येतात. थंडीमध्ये जनावरांना त्रास होतो हे सर्वांना माहीत असले तरी त्यावर इतक्या संवेदनशीलतेने, मायेने आणि प्रेमाने उपाय करण्याची तयारी आज क्वचितच दिसते. स्वेटर घालून बसलेले बैल पाहताना लोकांना आश्चर्यही वाटतं, भावनाही दाटून येतात. कारण आज अनेकांचा सगळा भर यंत्रावर असताना प्राण्यांविषयीची अशी भावना अति दुर्मिळ आहे. प्रचंड मात्र सांगतात की त्यांच्यासाठी हे कर्तव्य नाही तर आनंद आहे. ते म्हणतात की जनावरांना बोलता येत नाही म्हणून त्यांना समजून घेणं हा मानव म्हणून आपला धर्म आहे. बैलांच्या काळजीविषयी त्यांची निष्ठा इतकी आहे की गोठ्यात प्रवेश करताना ते कधीही चप्पल घालत नाहीत. बैलांना चारा देण्याचा अधिकारही ते कोणालाही देत नाहीत. त्यांच्या मते बैलांची सेवा ही मनापासून प्रेमाने आणि आदराने करायची असते, औपचारिकतेने नव्हे. बैलांना पौष्टिक पेंड सतत दिला जातो आणि वर्षभरात अंदाजे 25 ते 30 हजार रुपयांचं पेंड फक्त त्यांच्यासाठी खर्च होतो. खर्च किती झाला याचा हिशोब कधीही न लावता त्यांच्या आरोग्याची खात्री होईपर्यंत ते समाधान मानत नाहीत. शर्यतीच्या मैदानातही या बैलांनी मोठा लौकिक कमावलाय. करजगी गळोरगी, नागनसूर, चाकण, तासगाव, कासेगाव, पंढरपूर, पुसेगाव अशा अनेक ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला आणि अनेक वेळा मानाचा मुकुट जिंकला. परंतु तरीही शर्यतीतील कीर्तीपेक्षा गोठ्यातील सेवा त्यांना अधिक आनंद देते. त्यांचं आणि बैलांचं नातं किती घट्ट आहे याचं प्रतीक म्हणजे यांनी छातीवर आणि हातावर बैलांचे टॅटू गोंदवून घेतले आहेत. प्रेम आणि श्रद्धेचा कायमस्वरूपी ठसा त्यांनी बैलाबद्दल मनामध्ये कोरला आहे. आजच्या युगात प्रत्येकजण प्रगतीच्या मागे धावत असताना संस्कृती, परंपरा आणि जिव्हाळा टिकवून ठेवणारे मोजकेच लोक आहेत. बसवराज प्रचंडे यांची कहाणी केवळ शर्यतीच्या यशाची नाही, तर प्रेम, सेवा, संस्कृती आणि एकनिष्ठेची आहे. त्यांच्याकडे पाहिल्यावर कळतं की प्रगती झाली तरी माणुसकी, संस्कार आणि भावनिक नातं जपलं तरच विकासाचं चित्र पूर्ण होतं. शेती आणि परंपरा जपणाऱ्या अशा अवलियांमुळेच ग्रामीण भारताचा आत्मा आजही जिवंत आहे. संस्कृतीसह, प्रेमासह आणि अभिमानाने ही गोष्ट ते सर्वांना आवर्जून सांगतात. सध्या त्यांचं बैलाविषयीचं हे प्रेम मात्र सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.